नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा मी आलेली आहे एका नवीन रेसिपीसोबत, ती म्हणजे खारी शंकरपाळी. दिवाळीच्या फराळातला गोड गोड पदार्थ खाऊन कंटाळा आला आणि काहीतरी नमकीन हवं असेल तर नक्की ही रेसिपी ट्राय करा. इथे मी 2 कप मैदा घेतलेला आहे, 1 चमचा जिरा घेतलेला आहे, 1 चमचा ओवा घेतलेला आहे. ओवा मी असा हातावर घेऊन थोडासा क्रश करून ह्याच्यामध्ये घालत आहे. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि त्याचसोबत 2 चमचे असं कडकडीत गरम तेल मी करून घेतलेलं आहे आणि ते देखील याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता हे जे तेल आपण घातलेलं आहे ते छान असं मैद्यामध्ये आपण मिक्स करून घेऊया. आता इथे आपला पिठाचा गोळा होत आहे, म्हणजे आपलं मोहन छान असं मैद्यामध्ये मिक्स झालेलं आहे. आता आपण थोडंसं पाणी ॲड करून मैदा असं छान मळून घेऊया. सगळं एकत्र पाणी नाही घालायचं आहे, जसं जसं पाणी लागणार तसं आपण ॲड करून पीठ मळून घ्यायचं आहे. हे पीठ आपल्याला एकदमच घट्ट किंवा खूपच सैल असं नाही मळून घ्यायचं आहे, अगदी मध्यम प्रमाणात आपल्याला मळून घ्यायचं आहे. वरून मी परत थोडंसं तेल लावून घेत आहे आणि ह्या पिठाला आपण 15 ते 20 मिनटं झाकून आता ठेवून देत आहे. बरोबर 15 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता पीठ आता आपलं छान असं मऊसूत थोडंसं झालेलं आहे. परत आपण हलकंसं एखाद मिनटं परत थोडंसं व्यवस्थित मळून घेऊया इथे. मग इथे पिठाचे आपण होतील तितके गोळे करून घेऊया आणि पोलपाटावरती आपण ह्याला लाटून घेऊया. आता लाटताना आपल्याला एक काळजी घ्यायची आहे की आपल्याला अगदी एकदमच अशी बारीक लाटी किंवा एकदमच अशी जाड नाही ठेवायची, थोडंसं मध्यम प्रपोर्शनमध्येच आपल्याला लाटून घ्यायचं आहे. मग इकडे मी साईडने असे कट करून घेत आहे, जेणेकरून आपल्याला शेप द्यायला थोडंसं बरं पडेल. तुम्हाला जसा शेप हवा तसा तुम्ही शंकरपाळीला देऊ शकता. इथे मी चौकोन शेपमध्येच कट करून घेत आहे शंकरपाळ्या आपल्या. आणि कट करून झाल्यावरती एका प्लेटमध्ये मी ह्याला काढून घेत आहे. इवन तुम्ही चाकूच्या साहाय्याने देखील असं काढून घेऊ शकता. आता मी एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले आहे. एक छोटासा गोळा मी आता या तेलामध्ये टाकलेला आहे, तो अगदी पटकन वरती आला आहे, म्हणजे आपलं तेल छान आता गरम झालेलं आहे. आता ह्यानंतर आपण ज्या शंकरपाळ्या कट करून घेतलेल्या आहेत त्या आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया आणि हलका सोनेरी रंग येईपर्यंत आपण ह्याला असं फ्राय करून घेऊया. अगदी 1 ते 2 मिनिटातच आपल्या ह्या शंकरपाळ्या छान अशा भाजून रेडी होतात. तर तुम्ही आता बघू शकता एकदमच खुसखुशीत खारी शंकरपाळी आपली तयार झालेली आहे. हा पदार्थ दिवाळी फराळासाठी परफेक्ट आहे, कमी तेलकट आणि कुरकुरीत आणि चवीला जाम भारी. तर तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.